नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सर्व सोबत आहे, सर्व भाचीचे माझे साहिल, वेदांत आणि संकेत आणि संकेतची वाईफ. आज सर्व आपल्यासोबतच आहे आणि आपण चाललो आज बाहेर फिरण्यासाठी, कारण खूप रेअर आपण सर्व सोबत असतो. सो आज सर्व सोबत आलो आहेत आणि चाललो आपल्या वाड्याजवळच मिनी वृंदावन आहे या ठिकाणी भेट देण्यासाठी. तर चला, इकडे आपली या ठिकाणी आपली जर्नी स्टार्ट झाली. सोबत वेदांत आहे, साहिल आहे आणि पुढे ड्राईव्ह करतो संकेत आणि त्याची वाईफ. आता हमरापूर नाक्याला आलोय. हमरापूर नाक्यावर आपल्याला लेफ्ट घ्यायची आणि लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला सरळ मिनी वृंदावनकडे रस्ता जातो. सो आता आपण हमरापूर नाक्यापर्यंत आलो. येण्यासाठी आपल्याला इथे 2 तास लागलेले आणि प्रवास खूप छान होता. सोबत संकेत आहे, संकेतची वाईफ आहे आणि आपण येण्यासाठी आपल्याला मॅक्झिमम 2 तास लागले. आपण आलो कल्याणवरून, कल्याण ते वाडा आणि वाड्यावरून आपल्याला लेफ्ट म्हणजे हमरापूर नाक्याला यायचं आहे. आता मित्रांनो, लवकरच पोहोचू आपण मिनी वृंदावनमध्ये. आपला ब्लॉग सुरू आहे आणि आपला प्रवास. मित्रांनो, पोहोचलो आपण आता मिनी वृंदावन म्हणजेच वृंदावन. या ठिकाणी ते बोर्ड आहे मिनी वृंदावनचा. आपण हमरापूर नाक्याला आलो आणि हमरापूर नाक्यावरून आपण या ठिकाणी लेफ्ट घेतला. लेफ्ट घेतल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला 15 ते 20 मिनटं सरळ जायचं आहे वाहनाने. सो आता या ठिकाणी आपलं वाहन थांबवलेलं आहे आणि पुढचा रोड आहे हमरापूर नाक्यावरून मिनी वृंदावन. या ठिकाणी वृंदावन असा बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी आपली फायनली मित्रांनो पोहोचलो आपण. सो मित्रांनो, आपण आलो आहोत आता मिनी वृंदावनच्या पार्किंगमध्ये आणि खूप भव्य अशी या ठिकाणी पार्किंग वृंदावनच्या पार्किंगमध्ये आणि या ठिकाणी भव्य अशी पार्किंग बनवली आहे ट्रस्टने. आणि सोबतच आपण या ठिकाणी कार पार्क केलेली आहे आणि पाहू आपण आता एंट्री, कारण 12:30 वाजून गेलेले आहेत. देवळात कदाचित एंट्री नाही आहे, पण या ठिकाणी आपण गार्डनमध्ये फिरू शकतो. तर चला मित्रांनो, आता आपण एंट्री करूया आणि पाहूया की ते चार्जेस वगैरे कसे. सो फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहेत मिनी वृंदावन. इथे एंट्री केलेली आहे आणि देवळं या ठिकाणी यावेळेस बंद आहे.
सो मित्रांनो, आपण आता एंटर केलेले आहे या ठिकाणी. तर 12:30 वाजलेले आणि त्या ठिकाणचे देऊळ बंद झालेले आहे. पण आपण या ठिकाणी वृंदावन फॉरेस्ट हे पाहू शकतो. तर पण आता सध्या तिकडे जाणार आहे आणि आपले देवळं चालू होणार आहे ते 4-4:30च्या दरम्यान. तर आता आपण वृंदावन फॉरेस्टला जाणार आहोत. चला, याच्या अगोदर आपण या ठिकाणी एक नर्सरी खूप सुंदरशी ती पाहूया.
पण आता कोणाच्या नावावर आहे ते माहिती.
सो या ठिकाणी हात धुण्यासाठी आणि पिण्यासाठी या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी निःशुल्क असं जेवण मिळतं या ठिकाणी प्रसाद रूपामध्ये. सो या ठिकाणी भरपूर मोठी जागा आहे, या ठिकाणी बरीच लोक प्रसाद ग्रहण करतात. तर चला मित्रांनो, आपण राधे राधे म्हणूया आणि प्रसाद ग्रहण करूया. भाजी, वरण भात आणि पोळी मिळते. तसेच या ठिकाणी आपले भाचेही बसलेत आणि बरीच लोक या ठिकाणी प्रसाद ग्रहण करत आहेत. सेल्फ सर्व्हिस आहे, त्यामुळे आपण जेवल्यानंतर आपले प्लेट आपण स्वतः स्वच्छ करूया. राधे राधे. जेवण वगैरे केलं आम्ही, प्रसाद घेतला आणि या ठिकाणी प्रसाद आहे आणि ही रांग आहे, निःशुल्क प्रसाद मिळतो या ठिकाणी. या ठिकाणी खूप सुंदर असं टेम्पल आहे आणि या ठिकाणी गाभारा आहे त्याचा. या ठिकाणी वृंदावन फॉरेस्ट आहे आणि याचा 2:30चा वेळ आहे. आपण वेळेच्या थोडं अगोदर आलोय,
पास घेऊन जायचं आहे आणि आतमध्ये.
त्यामुळे आपण थोडं या ठिकाणी भजन सुरू आहे तर ते अटेंड करूया. आणि हालत खराब झाली आहे, घामाने पूर्ण भिजलो आहे, पण उत्साह आहे वृंदावन पाण्याचा. आणि माझ्या पाठी या ठिकाणी भजन सुरू आहे, तर चला आपण भजन अटेंड करूया.
ते दाखवा ना शूट.
इकडे करतो ना.
पाहिलं आपण हरे कृष्णा हरे राम याच आपल्या भजनासोबत आपला साहिल यानेही प्रतिसाद देऊन छान असा नृत्य केलं. आणि पाठी खूप सुंदर असं देऊळ पाहत आहे. सध्या आता देऊळ बंद आहे, थोड्या वेळ तर सुरू होईल, झाल्यानंतर आपण नक्की दर्शनाला जाऊया. आणि हा सुंदर या ठिकाणी सुंदर परिसर आहे मित्रांनो. आणि आपला पाय निघत नाही या ठिकाणून. खूप सुंदर आणि खूप भव्य असे गार्डन आहे, बरेच मोठमोठी मंदिर आहेत. हरे कृष्ण हरे रामा भजन.
सो या ठिकाणी मित्रांनो परिक्रमा सुरू झालेली आहे आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी इथे श्रीकृष्णाच्या जीवनाशी निगडीत झालेल्या वेगवेगळ्या गोष्टी आणि त्यांचे चलचित्र या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर त्यानुसार आपल्याला श्रीकृष्णाच्या काही गोष्टींची आठवण होणार आहे. तर चला मित्रांनो, आपण पाहूया मिनी वृंदावन आणि येथील सौंदर्य. या ठिकाणी खूप सुंदर सुंदर असे फिश आहेत, तर चला ते पाहूया.
भारत में जन्म लेने के कितना 100 जन्म पुण्य किया हम, कितना 100 जन्म पुण्य अच्छे कार्य किए तब भारत में जन्म मिलता, नहीं तो भारत में जन्म मिलता नहीं। जन्म मिलना है, मिला है तो हमें क्या करना चाहिए, मौका उठाना चाहिए कि नहीं?
सभी असुर को मारते हैं, लेकिन कालियों को नहीं मार रहे, कालियों काली की शिक्षा कर रहे, क्योंकि उनकी पत्नियां प्रार्थना कर रहे हैं और पत्नियां कृष्ण के भक्त थी, इसलिए भगवान उसको मारते हैं। हमारे परिवार में एक भी भक्ति करेगा तो सब परिवार की रक्षा होती है। भगवान का नाम लेंगे, बोलो हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
हरे कृष्णा कृष्णा हरे हरे
हरे हरे हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और। लागे नहीं कहियो।
गोवर्धन इको व्हिलेज को मिनी वृंदावन बनाया है। तो मित्रांनो, आपण आता पाहिले वृंदावनचं फॉरेस्ट आणि येथील विविध ठिकाणी बनवलेल्या मूर्त्या आणि श्रीकृष्णाच्या जन्माशी निगडीत असलेल्या बऱ्याच गोष्टींची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळाली. आणि याच्यानंतर आता राहिलेले 4:30च्या नंतरचे जे, तर मित्रांनो, याच्यानंतर जे 4:30च्या नंतर जे देऊळ सुरू होणार होते ते पाहायला आता आपण चाललो आहे. 4:30 होऊन गेलेत आणि चला दर्शन राहिलं होतं. आणि या ठिकाणी आपण वृंदावन फॉरेस्ट इथे वेगवेगळ्या श्रीकृष्णाच्या जीवनाशी निगडीत असलेल्या गोष्टींची माहिती घेतली. आणि आता देऊळ बंद होतं 4:30 वाजेपर्यंत. आता आलो तर आपण दर्शनासाठी, 4:30 वाजून गेले. तर चला मित्रांनो, आपण श्रीकृष्णाचं दर्शन घेऊया आणि राधे राधे बोलूया. सो मित्रांनो, या ठिकाणी आपली प्रतीक्षा संपली आहे. श्री हरिकृष्णाचं दर्शन झालं आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि पाहूनच मनाला खूप शांती सुकून वाटलं. जी आपली ओढ होती बरेच दिवसापासून श्री राधाकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी, ती ओढ आज या ठिकाणी येऊन पूर्ण झाली आहे. आपल्याला श्रीकृष्ण आणि राधांचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, ती नक्की ॲड्रेस देईल, आपण या ठिकाणी नक्की भेट द्या आणि दर्शनालाही खूप सुकून मिळतो.
राधा वृंदावन बिहारी मंदिर में इस समय अवस्थान कर रहे थे। तो सबसे पहले हम भगवान से इंट्रोड्यूस कर देते हैं कौन कौन है। बीच में आप देख रहे हैं भगवान श्री कृष्ण है। लेफ्ट साइड में वृंदावन में लाडली जी भी कहा जाता है। और ये लास्ट में मतलब आपके भगवान हमारे राइट साइड में कौन है? चैतन्य महाप्रभु है। चैतन्य महाप्रभु राधा और कृष्ण का युगल अवतार है।
सो मित्रांनो, आजचा हा दिवस आणि आपण आलो आहे आपल्या फॅमिलीसोबत मिनी वृंदावन या ठिकाणी. आपल्या या ठिकाणी यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी इकडचा संपूर्ण ॲड्रेस देईल, तर आवर्जून आपल्या मिनी वृंदावनला भेट द्या आणि जे श्रीकृष्णाच्या भेटीचं सुख असतं ते अनुभवा. तर मित्रांनो, चला आजचा हा दिवस इथे आपण संपवूया आणि पुन्हा निघू, भेटूया आपण एका नवीन प्रवासामध्ये. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा प्रवासामध्ये. तोपर्यंत राधे राधे.
राधे.